आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत एका अशा सावित्रीची कथा, जिने स्वप्न पाहिले ते आकाशात उंच भरारी घेण्याचे, जिने स्वप्न पाहिले ते पृथ्वीवरून अंतराळात सफर करण्याचे. तिचे स्वप्न तर पूर्ण झालेच, परंतु ती तिच्या स्वप्नातून परत या धर्तीवर कधीच आली नाही. आज तिच्या प्रेरणेने लाखो मुलं मुली आकाशात भरारी घेण्याचे स्वप्न बघत आहेत. होय, आपण बोलतोय अंतराळवीर कल्पना चावला यांच्याविषयी. दिनांक 1 फेब्रुवारी 2003 या दिवशी नासाचे कोलंबिया स्पेस शटल हे अंतराळातून पृथ्वीकडे परत येण्यासाठी आपली दिशा बदलते. यामध्ये 7 ॲस्ट्रॉनॉट सवार असतात, ज्यामध्ये कल्पना चावला ह्या सुद्धा असतात. कल्पना चावला कोलंबियस अंतराळ यानातील मिशन स्पेशलिस्ट म्हणून कार्य बघत होत्या. हे सर्व ॲस्ट्रॉनॉट अंतराळात त्यांचे 2 आठवड्याचे कार्य पूर्ण करून पृथ्वीवर माघारी येत होते. त्यांचा परिवार आणि त्यांचे चाहते त्यांचे परत सुखरूप येण्याचे वाट पाहत होते. त्यात सर्व भारतीयांसाठी ही खूपच खास मोहीम होती, कारण या फ्लाईटमध्ये भारतीय ओरिजिन कल्पना चावला या परत पृथ्वीवर येणार आहेत. स्पेस मिशन कोलंबियाचे हे 28वे उड्डाण होते. सकाळी 8:44 कोलंबियसने पृथ्वीवर परत येण्यासाठी पृथ्वीच्या वायुमंडळात प्रवेश केला. त्यावेळी पृथ्वीवर असलेल्या नासाचे स्पेस सेंटर सोबत चालू असलेल्या संभाषणादरम्यानच त्यांचे कम्युनिकेशन हे अचानक बंद होते. पृथ्वीवरील स्पेस सेंटर हे पुन्हा पुन्हा कम्युनिकेशन स्थापित करण्याचे प्रयत्न करते, परंतु त्याचा परिणाम काही होत नाही. पूर्ण स्पेस सेंटर हे यावेळी शांत होऊन जाते. सर्वांना प्रतीक्षा असते की कोलंबियसमधून आता आपल्याला रिप्लाय मिळेल, पण तसे काहीच होत नाही. तो पुढे जे होते ते फारच भयानक घटना असते. कोलंबियस अंतराळ यान हे पृथ्वीवर परत येत असताना वायुमंडळात प्रवेश करतेवेळी अचानक पूर्णपणे पेट घेते. क्षणार्धातच संपूर्ण स्पेस शटल हे पृथ्वीच्या वातावरणातच जळून त्याचे तुकडे हे संपूर्ण भागात विखरले जातात आणि त्यात बसलेले हे 7 ॲस्ट्रॉनॉट हे सुद्धा मरण पावतात. घडलेली घटना जेव्हा पृथ्वीवरील स्पेस सेंटरवर समजते तेव्हा सर्व स्पेस सेंटरमध्ये एक शांतता पसरते. तिथे बसलेले प्रत्येक व्यक्तीला माहीत असते की आता आपण आपल्या सर्व ॲस्ट्रॉनॉटला परत कधीही भेटू शकणार नाही. तसेच संपूर्ण भारतीयांचे मनही या घटनेमुळे सुन्न होऊन जाते, कारण आपली सावित्री जिने आकाशात उडण्याचे स्वप्न पाहिले ती आता तिच्या स्वप्नातून परत कधीही येणार नाही. हे सर्व ॲस्ट्रॉनॉट आता पुन्हा कधीही येणार नाहीत. पुढे तपासात समोर आले की पृथ्वीवरून हे अंतराळयान टेक ऑफ करते वेळी एक फोमचा तुकडा जोरात येऊन कोलंबिया स्पेस शटलच्या डाव्या बाजूच्या असलेल्या विंगला जाऊन जोरदार टक्कर मारतो आणि हा फोम सुद्धा स्पेस शटल कोलंबियाचाच तुकडा असतो, जो की 60 सेंटीमीटर लांबीचा असतो. परंतु तुकडा जरी लहान असला तरी तो 700 ते 900 किलोमीटर पर आवर या वेलॉसिटीने अंतराळ यानाला टक्कर मारतो आणि जे पुढे झाले ते आपण सर्व ज्ञात आहातच. या मिशनमुळे कल्पना या पहिल्या भारतीय ओरिजिन महिला बनतात ज्यांनी अंतराळात प्रवेश केला आणि पहिली साऊथ एशियन अमेरिकन महिला ज्यांनी अंतराळात प्रवेश केला. कल्पना यांना लहानपणापासूनच आकाशात भरारी घेण्याची आवड होती. यासाठी त्यांच्या वडिलांनी एका फ्लाइंग क्लबमध्ये विचारणा सुद्धा केली होती, परंतु फ्लाइंग क्लबचे उत्तर ऐकून आपण सर्व हैराण व्हाल. कल्पना ही स्त्री असल्यामुळे हे प्रोफेशन त्यांनी निवडू नये हे त्यांचे म्हणणे होते. संजय चावला यांच्या सांगण्यानुसार त्यांना सर्वांनी डिस्करेज केले, परंतु कल्पनाला कोणीही थांबवू शकले नाही. त्यांनी हे जगाला पटवून दिले की पाहिलेले स्वप्न हे कसे पूर्ण करावे. 17 मार्च 1962 कर्नाल, हरियाणा येथे जन्मलेल्या कल्पनाने पंजाब युनिव्हर्सिटीमधून आपली एरोनॉटिकल इंजिनिअरिंग ही पदवी घेतली आणि पुढील उच्च पदवी ही अर्लिंग्टन टेक्सास युनिव्हर्सिटीमधून पूर्ण केली. पुढे 1988 मध्ये डॉक्टरेट ही पदवी कॉलोराडो युनिव्हर्सिटीमधून घेतली. कल्पना चावला यांचे जीवन आज प्रत्येक भारतीय मुला मुलींना प्रेरणा देतो, शिकवण देतो की माणसाने एखादी गोष्ट ठाम विचाराने करायची ठरवली तर ते करू शकतो. आपल्या संघर्षातूनच माणूस हा घडत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.